वसमत येथे शेकडो मुस्लिम कार्यकर्त्यांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वसमत येथील शासकीय विश्रामगृह येथे वंचित बहुजन आघाडीत वसमत शहरातील व तालुक्यातील कार्यकर्त्यांचा भव्य असा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. वसमत तालुका अध्यक्ष उत्तमामा करवंदे, कामगार माथाडी जिल्हाध्यक्ष मुकुंद करवंदे, ज्येष्ठ नेते भाई रमेश भुजबळ, ज्येष्ठ नेते नरहरी कोकरे, जिल्हा सहसचिव राहुल करवंदे, युवा जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण बाराहाते यांच्या यांच्या नेतृत्वात तसेच जिल्हा अध्यक्ष अनिल कांबळे, कार्याध्यक्ष राजू इंगोले, जिल्हा महासचिव सिद्धांत गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थित पक्ष प्रवेश सोहळा घेण्यात आला. यावेळी इर्शाद बाबा पठाण यांच्यासह शेख रफी, शेख खाजा, शेख अहमद, सय्यद इमाम, शेख शकील, शेख शफी, मुन्नाभाई, सय्यद अशरफ, असलम बेग, अतिक बेग, आमिर खान, शेख करीम, असलम खान यांच्यासह शेकडोच्या संख्येने मुस्लिम कार्यकर्त्यांचे वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कि ये हम पूरी टीम मिलकर कुछ ये काम करेंगे और कुछ वंचित आघाड़ी के अंदर कुछ नया करके लोगों के प्रश्न सोडने के काम करेंगे. बाला साहेब के अंदर एक ऐसे करने काम करने का ये है, नेतृत्व है कि वो हर जात, हर कौम के लिए आगे बढ़ के काम करते हैं. इसलिए हम उनमें प्रवेश करके उनका साथ, उनका हाथ मजबूत करना चाहते हैं.
आज वसमत नगरीमध्ये मुस्लिम कार्यकर्त्यांचा, शेकडो कार्यकर्त्यांचा इथे प्रवेश झालेला आहे आणि ही एक जिल्ह्यामध्ये एक नांदी अशी समजूया की मुस्लिम समाज हा श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि त्यांच्यावर विश्वास करून पक्षामध्ये येतोय आणि एक महाराष्ट्रामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जे प्रस्थापित पक्षांचे जोडे उचलण्यासाठी जाणारे लोक आहेत, त्यांनाही एक मोठी चपराक आहे की आम्ही स्वाभिमानी नेत्याचे नेतृत्व स्वीकारलेले आहे.
प्रवेश सोहळ्यानिमित्त आज सर्व मुस्लिम समाज आणि आपले इर्शाद पठाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून असंख्य मुस्लिम बांधवांनी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. निश्चितच वंचित बहुजन आघाडीचे वसमत तालुक्यातील हात बळकट होण्याच्या दृष्टीने निश्चितच फार महत्वाचं पाऊल राहणार आहे आणि आम्ही या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये या सर्वांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत आज जाहीररित्या केलेलं आहे.
वसमत शहरातील किंवा ग्रामीणमधील मुस्लिम समाजाचे, त्यांनी बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवून आणि आता आपल्याला कायद्याचा जर विचार केला तर बाळासाहेबाशिवाय कोण्याही समाजाला पर्याय नाही. हे ज्याच्या त्याच्या स्वार्थासाठी ह्या समोरच्या पार्ट्या आहेत, म्हणून बाळासाहेबावर विश्वास ठेवून असंख्य लोकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे.
वंचित
आघाडीचा जय भीम, जय संविधान, जय संविधान.